यावेळी दोन हजार पाचशे भाविक महाप्रसादाचा लाभ घेऊ शकणार आहेत, कारण भव्य महाप्रसाद गृहाची निर्मिती करण्यात येते आणि हे भव्य महा
मी सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांना साष्टांग प्रणाम करतो. शरण येणाऱ्या प्रत्येकाला जगण्याची नवी ऊर्जा देणारे हे तीर्थक्षेत्र आहे. स्वामी समर्थांनी मानवता आणि सेवेचा दिलेला विचार श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाने गेली छत्तीस वर्ष निरंतरपणे जपला आहे. यावर्षी हे अन्नछत्र मंडळ सदतीसावा वर्धापन दिन साजरा करत आहे. श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भक्तांच्या अखंडपणे केल्या जाणाऱ्या सेवेबद्दल मी सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आज होत असलेल्या पाच मजली महाप्रसाद गृहाचे भूमिपूजन हे कार्य वटवृक्षासारखे विस्तारत असल्याची साक्ष देणारे आहे. या कार्यक्रमाला मी प्रत्यक्ष उपस्थित राहणार होतो, परंतु काही कारणांनी मला आज येथे उपस्थित राहणे जमलं नाही. सर्वच उपस्थित भाविक बंधू भगिनी मला समजून घेतील असा मला विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो. बाहेरगावच्या स्वामी भक्तांच्या सोयीसाठी बांधलेल्या निवासी इमारतीमुळे आणि येथे मिळणाऱ्या आपुलकीच्या वागणुकीमुळे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाची ओढ घेऊन आलेल्या भक्तांना आपण माहेरी आल्याचा अनुभव येत असतो. महाराजांचा आशीर्वाद आणि हजारो हातांच्या सहकार्याने न्यासाच्या सामाजिक कार्याने एका वटवृक्षाचे रूप घेतले आहे. या न्यासाने अक्कलकोट शहर विकास कार्यासाठी दिलेले योगदान अत्यंत मोठे आहे. अन्नछत्राशिवाय अत्याधुनिक रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड अशा अनेक सुविधा मंडळाने उपलब्ध करून सामाजिक बांधिलकीच जपली आहे. वृक्षारोपण आणि त्याचे संवर्धन या महत् कार्यात सहभागी होत मंडळाने सोलापूर अक्कलकोट रस्त्याच्या दुतर्फा वडाची झाडे लावून त्याचे जतन आणि संवर्धन केले आहे. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. मंडळाच्या सर्व कामांचा उल्लेख जरी करायचा म्हटला तरी हा सगळा वेळ अत्यंत अपुरा पडेल. आज भूमिपूजन होत असलेले महाप्रसाद गृह नवीन तंत्रज्ञानाचा आधार घेऊन सर्व सुविधांचा विचार करून बांधले जाणार आहे. सुमारे अडीच हजार भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था यातून निर्माण होणार आहे. साठ कोटी रुपये खर्चून बांधली जाणारी ही इमारत अक्कलकोटचे सौंदर्य देखील वाढवेल यात काही शंका नाही.
आज या निमित्ताने उपस्थित सर्व भक्तांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मंडळाच्या सर्व पदाधिकारी कर्मचाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या प्रत्येक कार्यामध्ये सन्मान्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं नेहमीच सहकार्य आणि पाठबळ असतं आणि आजही या नियोजित पाच मजली भव्य अशा वातानुकूलित महाप्रसाद गृहाच्या इमारतीचा भूमिपूजन समारंभ सोहळा इथं संपन्न होत असताना ते प्रत्यक्ष उपस्थित न राहता त्यांना जमलं नसलं तरी आज शुभेच्छा संदेशाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या शुभेच्छा इथे दिलेल्या आहेत. आणि यानंतर या प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आजच्या या भव्य पाच मजली महाप्रसाद गृहाच्या इमारतीचा भूमिपूजन समारंभ सोहळा होतोय. मी आमंत्रित करते सन्माननीय राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदुभाऊ जोशी साहेबांना, अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांना मंचासमोर इथं आमंत्रित करते. माजी गृहराज्यमंत्री सन्माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांना सुद्धा मी या ठिकाणी आमंत्रित करते. याचबरोबर या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले महाराज यांना मी आमंत्रित करते. या निमित्तानं प्रमुख कार्यकारी विश्वस्त सन्माननीय अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली या नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसाद गृहाच्या इमारतीचा भूमिपूजन इथं संपन्न होतोय. श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थानचे पुजारी सन्माननीय मंदार गुरुजी महाराज यांचंही आगमन इथं होतंय. मंदार महाराजांच्या शुभ हस्तेही त्यांचे सन्मान्य मोहन पुजारींच्याही शुभ हस्ते सन्मान्य मोहन महाराज पुजारी यांच्याही शुभ हस्ते त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण या सोहळ्याला सुरुवात करतोय. हे बघा, इकडे समोर उभे असलेले थोडंसं आपण बाजूला या ना प्लीज.
हरि ओम
सन्मान्य महाराजांना विनंती, महाराज आपण मंचासमोर यावं. सन्मान्य या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण गेली सदतीस वर्ष अखंडपणे आपलं योगदान समर्थांची सेवा बजावताना देतोय,
हरि ओम गुरुभ्यो नमः. देवीं वायन्त देवास्तां विश्वरूपा प्रसदन्ते शानो मन्त्रेषु मूर्जन्द्वानः धेनुर्यशस्करं बलवन्तं सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः.
सन्माननीय जन्मेजयराजे भोसले महाराज.
डोळ्याला पाणी लावून घ्या. केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः.
आपल्याला विनंती आहे, महाप्रसादाला सुरुवात करू नका. आणखी महाराजांना आपण समर्थांना आणखी नैवेद्य इथे दिलेलं नाहीये. महानैवेद्य दिल्यानंतर आपण सुरू करायचं बरं का. मी पुन्हा एकदा विनंती करते, स्वामी महाराजांना इथे मान्यवरांच्या शुभ हस्ते महानैवेद्य दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर आरती होईल आणि आरती संपल्यानंतर आपल्याला महाप्रसादाला सुरुवात करायची. त्यामुळे उपस्थित स्वामी भक्त आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती, आपण महाप्रसादाला सुरुवात करू नका.
तर बघा, उपस्थित सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे, महाप्रसादाला सुरुवात करू नका. समर्थांना सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण महानैवेद्य केलेला आहे. सर्व मान्यवर महानैवेद्याचं जेव्हा ताट पुन्हा घेऊन येतील त्यावेळी या ठिकाणी आरती होईल आणि आरती नंतर आपल्याला महानैवेद्य सुरू करायचं याची नोंद घ्या. सर्व स्वामी भक्त
मॅडम, ताई, ताई.
सगळ्यांनी आता महाप्रसाद सुरू केलेला आहे. समर्थांना प्रसाद दाखवल्यानंतर, महानैवेद्य तिथे दाखवल्यानंतर महानैवेद्य.